नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. बातमी पर्यावरण विशेष. माणगाव पोलीस दलाकडून हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत वृक्षारोपण उपक्रम राबविण्यात आला आहे. ओझोन थर संरक्षण दिनी वृक्षारोपणास सुरुवात करून पर्यावरण संवर्धनाचा दिलाय संदेश. ओझोन थर संरक्षण दिनाचे औचित्य साधत मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता माणगाव पोलिसांकडून रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे यांच्या निर्देशानुसार वृक्षारोपण उपक्रम हिरहिरीने सुरू झाला आहे. याप्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी माणगाव पुष्कराज सुर्यवंशी यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम राबविण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र बेलदार यांनी नव्या भरती झालेल्या तरुणांसह स्वतः श्रमदान करत या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदविला. वृक्षारोपणाचा पहिला टप्पा पोलीस स्टेशन आवारात, गजानन महाराज मंदिरासमोर तसेच विकास कॉलनी परिसरात घेण्यात आला. माणगाव शहरात एकूण 475 वृक्ष लागवड करण्यात येणार आहेत. यामध्ये महाराष्ट्र राज्य फूल असलेले तामन वृक्ष, आवळा, कांचन, खैर आदी वृक्षांची लागवड करण्याचे उद्दिष्ट असून 50 रोपटी लावून वृक्षारोपणास सुरुवात करण्यात आली आहे. ही सर्व झाडे औषधी, खाद्य, सावली, इंधन, शोभा, माती संरक्षण, कार्बन शोषण अशा विविध पद्धतींनी माणूस, प्राणी, पक्षी आणि संपूर्ण पर्यावरणाला थेट किंवा अप्रत्यक्ष उपकारक आहेत. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी अभियानांतर्गत यंदा 2025 10 कोटी वृक्ष मोहीम राबविण्यात येत आहे. या मोहिमेच्या अनुषंगाने जिल्ह्यात 10,000 वृक्ष लागवड करण्यात येणार आहेत. त्यातील माणगाव उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाला 200 तर माणगाव पोलीस ठाण्यास 275 अशा एकूण 475 वृक्षांची लागवड करण्याचे लक्ष्य देण्यात आले आहे. या उपक्रमात वन्यजीव अभ्यासक शंतनु कुवेसकर आणि शुभंकर वनारसे यांनी विशेष सहकार्य केले आहे. नगरपंचायत शहर समन्वयक अतुल जाधव आणि सॅनिटरी निरीक्षक प्रमोद मोरे यांच्या उपस्थितीत नगरपंचायत कर्मचारी देखील मोलाचे योगदान दिले आहे. तसेच दंगल नियंत्रण पथक माणगाव येथे नेमणुकीत असलेले 45 महिला व पुरुष पोलीस अंमलदार उपस्थित होते. उपक्रमास ज्येष्ठ पत्रकार रविंद्र कुवेसकर, युवा पत्रकार प्रतिक मोरे हे देखील उपस्थित होते. माणगाव पोलिसांचा हा उपक्रम समाजास पर्यावरण संवर्धन व जागरूकतेचा संदेश देणारा ठरेल हे मात्र निश्चित.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या हेडिंगखाली संपूर्ण महाराष्ट्रभर वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने रायगड जिल्हा पोलीस दलालासुद्धा वृक्षारोपणामध्ये यामध्ये सहभागी होता आलेला आहे. माननीय आंचल दलाल मॅडम, जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण पोलीस स्टेशन जिल्ह्यातले आणि उपविभागीय कार्यालय, या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज रोजी आम्ही माननीय SDPO Mangaon यांच्या नेतृत्वाखाली माणगाव police station, SDPO office आणि आजूबाजूचा जो परिसर आमच्या आहे या ठिकाणी आम्ही आज वृक्षारोपण केलेलं आहे. आमच्या ज्या शासकीय जागा आहेत, बीट चौकी किंवा इतर शासकीय जागा आहे किंवा खाजगी जागा आहेत, अशा ठिकाणी आम्ही जवळपास 475 झाडांचं लागवड या आठवड्याभरामध्ये करणार आहोत. आज जागतिक ओझोन संरक्षण दिन आहे. त्यानिमित्ताने एवढाच मला संदेश देता येईल की वृक्ष आणि निसर्ग जपणं ही काळाची गरज आहे आणि त्याचाच एक छोटासा भाग आम्ही या निमित्ताने आज होत आहोत.